एकोणीसशे सदतीसच्या प्रांतीय निवडणुकांमध्ये काँग्रेसने देशाचा जबरदस्त असा विश्वास संपादन केला. मंत्रिमंडळाच्या गठनानंतर काँग्रेससमोर मुख्य आव्हान होते जनतेच्या अपेक्षांवर खरे उतरण्याचे आणि यासाठी काँग्रेसच्या मंत्रिमंडळाने जीवापाड प्रयत्न केले. पंडित जवाहरलाल नेहरू यांचे म्हणणे होते की भारताची एकमात्र सर्वात मोठी समस्या ही शेतकऱ्यांची समस्या आहे. बाकी सर्व समस्या दुसऱ्या क्रमांकावर येतात. आपल्याला आपल्या आश्वासनांप्रती प्रामाणिक राहिले पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत. काँग्रेस अध्यक्षाच्या रूपात नेहरूजींच्या या वक्तव्याचे चहूबाजूंनी स्वागत झाले. परिणामी काँग्रेस शासित सर्व प्रांतात काष्टकरी विधेयक आणले गेले. एवढंच नाही तर मुंबईत तर काँग्रेसने जप्त केलेल्या किंवा विकलेल्या जमिनी शेतकऱ्यांना परत मिळवून देण्यात यश संपादन केले. काँग्रेसने सर्व प्रांतात शेतकऱ्यांना सावकारांपासून वाचवण्यासाठी आणि सिंचनाच्या सुविधा वाढवण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रयत्न केले. काँग्रेस आपल्या निवडणूक घोषणापत्रात राजकीय कैदी आणि नजरबंद असलेल्या लोकांच्या मुक्ततेसाठी वचनबद्ध होती. परिणामी बंगालमध्ये काँग्रेस सरकार नसतानाही गांधीजी स्वतः कलकत्त्याला गेले आणि जवळपास अकराशे कैद्यांची सुटका करण्यात यशस्वी झाले. संयुक्त प्रांतातील काँग्रेस सरकारने खूप साऱ्या कैद्यांची सुटका केली, ज्यामध्ये काकोरी प्रकरणातील प्रमुख बंदी होते, ज्यांनी पंडित रामप्रसाद बिस्मिल यांच्या नेतृत्वात इंग्रज सरकारची झोप उडवली होती. जनतेने काँग्रेसच्या या निर्णयाचे जोरदार स्वागत केले. एवढंच नाही तर जेव्हा युपी आणि बिहारच्या गव्हर्नरांनी कैद्यांच्या मुक्ततेवर रोख लावली तेव्हा दोन्ही प्रांतांच्या काँग्रेस प्रधानमंत्र्यांनी लगेचच राजीनामा दिला. परिणामी इंग्रज राजवटीला झुकावे लागले. जनतेला दिलेले शब्द काँग्रेससाठी जुमले नाही तर संकल्प असतात. म्हणूनच त्यांना पूर्ण करण्यासाठी आम्ही दृढ संकल्प करतो. अठ्ठावीस महिन्यांच्या छोट्याशा कार्यकाळात प्रांतीय सरकारांनी जे कार्य केले ते स्वातंत्र्यानंतर काँग्रेस सरकारच्या निर्णयांचा पाया बनले, ज्याच्या बळावर आधुनिक भारताचे स्वप्न साकार होऊ शकले. अजूनही काँग्रेसच्या प्रांतीय सरकारांच्या यशोगाथेचा एक चरण बाकी आहे. जय हिंद.